की दरवर्षीच हा राष्ट्रीय मतदार दिवस 25 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. या निमित्तानं लोकांच्यामध्ये जागृती निर्माण करणं आणि ज्यांचं वय 18 वर्षे पूर्ण झालेलं आहे अशा नवीन मतदारांनी आपलं नाव मतदार यादीत आपल्या गावातील तलाठी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जे मतदानाचं कामकाज पाहतात अशा अधिकाऱ्याकडे म्हणजे तलाट्याकडे आपलं नाव नोंदवून आपलं नाव मतदार यादीत नोंद करून आपण आपल्या राष्ट्राला बळकट करण्यासाठी येणाऱ्या निवडणुकामध्ये मतदान यादीत आपलं नाव असल्या कारणानं आपण निवडणुकीला मतदान करण्यासाठी पात्र ठरतो. यासाठी आजचा दिवस संपूर्ण भारतामध्ये राष्ट्रीय मतदार दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू. तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा बळी न पडता मतदान करू. जय हिंद.